अलख आदेश. मित्रांनो, आपण पुन्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमानं स्वप्नाच्या संकेताबद्दल चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. मित्रांनो, स्वप्नातून काही ना काही संकेत दैवकृपा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तर आज आपलाच गुरु आपली अडवणूक का करतो, कशी करतो ह्या विषयावरती बोलणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला गेनमाळा असेल, गुरुदीक्षा असेल, हे सर्व झाल्यानंतर काही काळ आपण व आपण गुरुसंगती आपलं नातं एकदम सलोख्याचं असतं, आपुलकीचं असतं. पण काही गोष्टीचं देणं घेणं असेल, काही गोष्टींचं नियम असतील किंवा जे काही असेल, तर त्यात मात्र हेरफेर बदल झाल्यानंतर कित्येक गुरु महात्मा आपल्या शिष्याच्या संगती उलटसुलट करतात. त्याची सवारी शक्ती बांधण्याचं, शरीर बांधण्याचा प्रयत्न करून त्याच्या जीवनामध्ये दुःख दारिद्र्य टाकण्याचा प्रयत्न करतात. खरं तर ही गोष्ट चुकीची आहे, हे घडायला नको आहे, हे करायला नको आहे. त्या शिष्याची जर चूक असेल तर त्याला एक दोन वेळेस समजून सांगून त्याचं गुन्हा चूक नेमकं काय आहे, अपराध काय आहे ते लक्षात घेऊनच ह्या गोष्टी कराव्यात. पण पैसा असेल, मान सन्मान असेल किंवा एखाद्या त्याच्यापेक्षा अगोदरच्या शिष्याचं किंवा कोणाचं प्रिय व्यक्तीचं ऐकून त्याच्यावरती ह्या गोष्टी करणं मात्र चुकीचं आहे. पण ह्या गोष्टी घडतात. मी बऱ्याच ठिकाणं बऱ्याचशा व्यक्तींच्या शरीरावरती ह्या गोष्टी जाणलेल्या आहेत, बघितलेल्या आहेत. आज गुरु म्हणून ना गुरु राहिलेला आहे आणि ना शिष्य म्हणून शिष्य राहिलेला आहे. ह्या गोष्टी करून तुम्ही मनुष्याचा अपराध नाही करत, तर तुम्ही देवाचा अपराध करतात आणि देवाच्या कार्यामध्ये बाधा उत्पन्न करतात. मनुष्य हा तुमचा दुश्मन आहे, देव तुमचा दुश्मन नाही. जर तुम्ही मनुष्याचे गुरु झाला तर देवाशी तुमचा संबंध नाही आणि देवाचे गुरु झाला तर मनुष्याशी तुमचा संबंध नाही. मग बंधन टाकण्याचा किंवा त्याला अडवण्याचा प्रयत्न किंवा <clears throat> प्रसंगच उरलेला नाही. तर ह्या गोष्टी गुरूंनीही करू नये. मित्रांनो, मी जे काही सांगतो हे माझ्या इष्टशक्तींच्या, माझ्या बाबांच्या कृपे आशीर्वादानं जो आदेश होतो त्या आदेशानं मी तुमच्याशी बोलतो. मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो, कारण जगात काय चाललं आहे, जगात काय होतं हे मी ह्या ठिकाणावरती बसून बघू शकत नाही, तर ते मला सांगत असतात आणि त्याच यानं मी ह्या गोष्टी तुमच्याशी व्हिडिओच्या माध्यमानं माझा अनमोल वेळ वाया घालून बनवत असतो, काढत असतो.
आणि तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो, सांगत असतो. तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करा. तुमच्या जीवनात जर ह्या व्हिडिओच्या माध्यमानं आनंद येत असेल, तुम्हालाही काही ज्ञान मिळत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, इतरांनाही सांगा आणि सावध व्हा. कारण आजकाल ना गुरु गुरु राहिलेला आहे ना शिष्य शिष्य राहिलेला आहे. दोघांनाही स्वतःच्या कर्तव्याची जाणीव राहिलेली नाही. ना शिष्य गुरुला समर्पण करू शकतो, ना गुरु शिष्यावरती पूर्ण कृपा करू शकतो. मुळात म्हणजे कित्येक गुरु महात्म्यावरतीच दैवकृपेची कोणतीही कृपा नाही, पण फक्त समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे ते गुरु होऊन बसलेले आहेत. केस वाढले, जटा वाढल्या, खूप माळा धारण केल्या म्हणजे तुम्ही गुरु होऊ शकता असं नाही मित्रांनो. त्याच्यासाठी गुरु शक्तीच हवी आहे. ज्या व्यक्तीवरती गुरु शक्ती आहे तोच व्यक्ती गुरु होऊ शकतो, तोच व्यक्ती शक्तिपात करू शकतो. यांना शक्तिपात म्हणजे हेच काय आहे हेच माहीत नाही. शिष्याला नेमकं काय द्यायचं, कसं घडवायचं हेही माहीत नाही. आणि मग चला, तो विषय तर आपला नाही, पण अशा गोष्टी जर तुमच्या जीवनामध्ये घडत असतील तर मित्रांनो स्वप्नाच्या माध्यमातून काही संकेत मिळत असतात, तर ते संकेत जाणून घेऊ. थोडक्यात म्हणजे तुमची पोलिसांनी अडवणूक करणं, चलन फाडणं, तुम्हाला बेड्या घालणं, अटकेत टाकणं, जेलमध्ये टाकणं म्हणजे तुमच्या गुरुने तुमची अडवणूक केलेली आहे. कुठेतरी अंधाऱ्या खोलीमध्ये तुम्ही बंदिस्त आहात, कुठेतरी मोठा महाल आहे का ज्या महालामध्ये खंडरमध्ये तुम्ही गुंतलेले आहात, अडकलेले आहात, बाहेर निघायचं आहे पण रस्ता छोटा दिसतो आणि त्यातून तुमचं निघणं होत नाही, किंवा तुम्ही जीवावरती खूप प्रचंड प्रसंग ओढावून त्या खाचेतून, त्या छोट्या दरवाजातून बाहेर येता. जर असं होत असेल तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये तुमच्या गुरुने गोंधळ घातलेला आहे. काही ना काही कारणास्तव तुमचं जीवन दुःखात यावं म्हणून त्याने प्रयत्न केलेला आहे आणि यातून सावध व्हा. वेळ असतानाच योग्य गुरुच्या सानिध्यात जाऊन, योग्य व्यक्तीच्या सानिध्यात जाऊन ते बंधन वगैरे तोडून घ्या, म्हणजे तुमचं जीवन पुन्हा सुरक्षित होईल, सेफ होईल. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय गुरु गोरखनाथ. अलक आदेश.